जे आपण अहमदनगर शहरामध्ये जे काही कांदा प्रश्न आणि दूध प्रश्न आंदोलन सुरू आहे या आंदोलकामध्ये आहोत. आपल्या बरोबर शेतकरी बांधव आहेत. तर तुमच्या काय मागण्या आहेत?
सर, मी बालमटाकळी गावातून आलेलो आहे, शेवगाव तालुका, जिल्हा अहमदनगर. आज या ठिकाणी असंख्य बांधव ग्रामीण भागातून या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी या आंदोलनासाठी उपस्थित आहेत. सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर आज 48 खासदारापैकी लोकनेते निलेश लंके साहेब हे या ठिकाणी एकमेव असे खासदार आहेत की ते शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आज या ठिकाणी भांडत आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळवण्यासाठी आज कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. शेतकऱ्यासाठी कुठल्याही परिस्थितीत त्यांनी कुठलाही भाव दिलेला नाहीये. शेतकरी पूर्ण या ठिकाणी कोलमडलेला आहे. आज महाराष्ट्रात असंख्य शेतकरी बांधव आहेत ज्या ज्या कापसाला देखील या ठिकाणी भाव नाही, कोणत्याही मालाला भाव या ठिकाणी मिळालेला नाही, त्यामुळे आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. आमच्या बालमटाकळी भागातून मी शेवगाव तालुक्यातून या ठिकाणी आलेलो आहे. असंख्य बांधव शेतकरी ग्रामीण भागातून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या वेदना या ठिकाणी या सरकारला मिळणार आहेत का नाही, यांना जाण या ठिकाणी येणार आहे का नाही, या माझा प्रश्न आहे.
शेती खर्च आहे का तो दुप्पट वाढलेला आहे, पण शेतीत उत्पन्न निघतंय त्याला दुप्पट भाव मिळत नाही. याबद्दल आपण सरकारकडे कसं पाहता?
आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या जे कामगार लोक या ठिकाणी लागत आहेत शेतीसाठी, त्याची मजुरी या ठिकाणी दुप्पट झालेली आहे. शेतीची खताची व्यवस्था या ठिकाणी जी झालेली आहे, खताची गोणी ती देखील दाम दुप्पट या ठिकाणी झालेली आहे. पण मालाला त्या ठिकाणी भाव 10 वर्षापूर्वी जो होता तोच भाव या ठिकाणी आजही आहे. पण शेतकऱ्याच्या मालाला कुठल्याही भावाची या ठिकाणी वाढ झालेली नाही. खताच्या गोणीची वाढ झालेली आहे, मजुराची या ठिकाणी रोजंदारीची वाढ झालेली आहे, पण शेतकरी या ठिकाणी पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. या ठिकाणी माझं एकच मागणं आहे सरकारला की सरकारने या ठिकाणी निश्चितच शेतकऱ्यासाठी विचार केला पाहिजे, नाहीतर या ठिकाणी खूप मोठं आंदोलन या ठिकाणी नगर जिल्ह्यात छेडलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अजून एक प्रश्न असा आहे की निवडणुकीपूर्वी इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून ज्या काही दूरसंचार कंपन्या आहेत, जिओ, रिलायन्स, एअरटेल या कंपन्यांनी सरकारला 500-500 कोटी रुपये दिले होते आणि निवडणूक संपल्यानंतर आताच लगेच 30% वाढ झालेली रिचार्जमध्ये. नेमकं ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
सरकारने मोठमोठ्या कंपन्यासाठी त्यांना या ठिकाणी त्यांचा जो घेतलेला त्यांनी कर्ज होतं ते कर्ज त्या ठिकाणी माफ केलेलं आहे, पण शेतकऱ्याचं कुठलंही कर्ज त्यांनी माफ केलेलं नाहीये. परत डबल दुपटीनं त्यांना कर्ज त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण या ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकऱ्याला असेल त्यांचा कुठलाही सातबारा अजून कोरा केलेला नाही. 10 वर्षापासून मी ऐकतोय शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल, पण अजूनही कुठला सातबारा या ठिकाणी कोरा झालेला नाहीये.
महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येईल का महाविकास आघाडी सरकार येईल?
महाविकास आघाडीचं सरकार निश्चितच पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ही नांदी आहे नगर जिल्ह्यातून. नगर जिल्ह्याचे 12 12 आमदार या ठिकाणी निलेश लंके साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याचे दिवस येणार आहेत. त्यामुळे निश्चितच बांधवांनो या ठिकाणी सर्व शेतकरी ग्रामीण भागातून या ठिकाणी उपस्थित आहेत.
मला त्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी सांगतो की त्यांच्या या ठिकाणी मागणीला निश्चितच न्याय मिळणार आहे. सरकार या ठिकाणी विचारच करेल, हा माझा या ठिकाणी त्यांना प्रश्न आहे.
जे काही पंजाब हरियाणामध्ये जे आंदोलन पेटलं होतं तीच पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे का?
100% या ठिकाणी पंजाब हरियाणाची पुनरावृत्ती या ठिकाणी अहमदनगर अहिल्यानगरमध्ये होत आहे. कारण या ठिकाणी सक्षम असा नेता, शेतकऱ्याची जाण असलेला नेता या ठिकाणी नगर जिल्ह्याने निवडून दिलेला आहे. आणि आज सर्वप्रथम महिना दोन महिन्यातच खासदार हा रस्त्यावर उतरलेला आहे. शेतकरी बांधवाच्या छोट्या छोट्या प्रश्नासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरला. त्यांचा शब्द होता की मी निकाल लागल्यानंतर मी शेतकरी बांधवासाठी दुधाच्या आणि कांद्याच्या प्रश्नासाठी मी रस्त्यावर उतरणार आहे. निश्चितच आज आम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांना आणि मतदाराला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की हा शब्दाप्रमाणे जागलेला नेता या ठिकाणी रस्त्यावर उतरला. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे की शेतकऱ्याला मागणीला या ठिकाणी निश्चितच न्याय मिळणार आहे.
कॅमेरामॅन सर PK Bandolkar, Ashok Bade, धन्यवाद.